नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, Memane krushidip या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस तरकारी पिकं करत असतो त्यामध्ये तुमचा कोथिंबीर असेल, मेथी असेल, पालक असेल, शेपू असेल, तर बऱ्याच वेळा काय होतं की जर्मिनेशनला प्रॉब्लेम येतात किंवा काही असे <clears throat> कोथिंबीर आहे, कोथिंबीरचं बियाणं आहे किंवा मेथीचं किंवा ते उन्हाळ्यामध्ये चालत नाही, काही पावसाळ्यामध्ये चालत नाही. मग अशा वेळी काय होतं की शेतकरी द्विधा मनस्थितीमध्ये असतो की बाबा लागवड करत असताना कोणतं बियाणं निवडावं किंवा लागवडीपासून कोणतं बियाणं किती दिवस पुढं काढणीसाठी घेत असतं. मी तुम्हाला एक असा प्लॉट दाखवतो की कोथिंबीर आहे, हा कोथिंबीरीचा वाण आहे अशोका सीडवाल्यांचा, आणि त्याचे जर स्पेसिफिकेशन सांगायचं झालं तर चांगलं तर तो 30 दिवसामध्ये तो <clears throat> तुमचं जमिनीमध्ये आपण टाकल्यापासून 30 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येतोय. तर या वाणाची स्पेसिफिकेशन काय आहेत, मार्केटला याला दर कसा आहे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव Devendra Sharad Gangurde, Ashoka seeds Pune division TSM officer.
मला सांगा आता ही कोथिंबीरीचा हा वाण कोणता आहे,
ही जी कोथिंबीर आहे, ही कोथिंबीर अशोकाची, तिच्यावर लिहिलं असेल, नावाप्रमाणेच लिहिलेली आहे, Ashoka coriander 30 day super early, लवकर येणारी व्हरायटी, 30 दिवसात येणारी व्हरायटी.
मला सांगा ह्या कोथिंबीरीची वैशिष्ट्य काय?
ही कोथिंबीर साधारणतः सर्व शेतकरी मित्रांना जास्त अडचणीत त्यांना म्हणजे पाऊस वगैरे ऊन वाऱ्यामुळे त्यांना काही पैशांचा अभाव असतो, नंतर फवारणी जास्त लागते. तर अशोका सीडने ही शेतकऱ्यांमध्ये पोहोचवण्यासाठी ही व्हरायटी 30 दिवसात येणारी व्हरायटी आहे. ही एकरी फक्त 12 ते 13 किलो पेरणीसाठी लागते. जास्तीत जास्त जर हाताने टाकायचं असेल तर 14 किलो, 14 किलोच्या वरती ही व्हरायटी एका एकरासाठी लागत नाही. तर हिचं वैशिष्ट्य असं आहे, हिला वास चांगला आहे, मेन म्हणजे हिला वास चांगला आहे आणि ही पूर्ण गावरान, तुम्ही जी गावरान देशी व्हरायटी करतात, देशी व्हरायटी सारखी व्हरायटी आहे. हिला एका किलोला 1000 तर 1100 जुडी हिला उत्पन्न भेटेल. चांगला शेतकरी असला तर, रेग्युलर केला तर 800 ते 900 उत्पन्न एका जुडी एका किलोसाठी तिला शेतकऱ्याला हमखास असं मिळणार आहे.
महत्त्वाचा प्रश्न, शेतकरी 12 महिने कोथिंबीरीची लागवड करत असतो, म्हणजे काही शेतकरी टाकतायत, ब्रॉडकास्ट करतायत, काही शेतकरी ऑटोमॅटिक यंत्राने कोथिंबीरीचं बियाणं पेरत असतो.
बरोबर बरोबर.
तर मला सांगा ह्याची लागवड आपण कोणत्या हंगामामध्ये करू शकतो?
हां, तसं कंपनीने सजेस्ट असं केलं की 12ही महिने करू शकतो, पण हिचं मेन वैशिष्ट्य जर राहिलं तर ही व्हरायटी उन्हाळ्यात, आपण एप्रिल मे मध्ये कुठलीही व्हरायटी उन्हामध्ये टिकत नाही, तर ही व्हरायटी तुम्हाला 40 डिग्री सेल्सिअस तापमान तर 45 डिग्रीपर्यंत ही व्हरायटी शेतात टक धरू शकते.
बरोबर.
तसंच आपण जो जूनचा पाऊस असतो 15 जून नंतरचा, तर ही व्हरायटी एक महिना जरी पाऊस असला शेतात कमी प्रमाणात, त्या पावसात सुद्धा ही व्हरायटी टीक येत नाही, कुठल्याही रोगाला बळी पडत नाही. उलट पावसामध्ये हिचा कलर अजून ग्रीन होतो पण पिवळी पडत नाही.
आता महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला, किंवा बरेचसे शेतकरी कोथिंबीर ज्यावेळेस लागवड करतात तर कोथिंबीरमध्ये आता रेग्युलर ज्यावेळेस शेतकरी लागवड करत असतो कोथिंबीरची पेरणी किंवा ब्रॉडकास्ट करत असतो, त्यामध्ये गौरी असतं, आंध्रा गोल्ड असतं, ह्या व्हरायटी लावत असतो. पण तुम्ही आता सांगितलं की बाबा 13 ते 14 किलो बियाणं एकरी, बरं ते तेवढं बियाणं पुरेसं होतंय का उत्पन्नाच्या दृष्टीने?
बरोबर. तसं बघितलं तर या व्हरायटीला फुटवे जास्त आहेत. आपले आता शेतकरी, काही शेतकरी म्हणजे 99% शेतकरी आता पेरणी यंत्राने धना वगैरे कुठले पेरणी यंत्राने पेरू राहिले. एक 20 ते 30% शेतकरी फक्त हाताने टाकतात.
हां बरोबर.
तर हिचं असं हिचा एक पूर्ण दाणा येतो, अखंड असा दाणा येतो अशोका सुपर अर्लीचा. हिला तुमचा 2 किलोमध्ये एक 2 किलोचं आपलं पॅकेट असतं, एक पण दाणा तुमचा फेल जात नाही. तुम्ही पेरल्यानंतर पाणी द्या, पेरण्याच्या पूर्वी पाणी द्या, तरीही काही अडचण नाही आहे. हिचं प्रमाण कंपनीने 14 किलोचं दिलेलं आहे. हिला फुटवे असल्यामुळे ही व्हरायटी आपण 14 किलो रिकमेंड करतो.
मला सांगा, आता कोथिंबीर तुम्ही सांगितलं की 13 ते 14 किलो, बरोबर. तर काय होतं की हाताने टाकायला कोथिंबीरचं बियाणं जास्त लागतं, बरोबर.
बरोबर.
पेरताना काय होतं की काही शेतकरी ऑटोमॅटिक यंत्राने पेरतात, पण माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की आता तुम्ही मल्चिंगवर केलेलं आहे.
मल्चिंगवर केलं आहे.
सगळ्या शेतकऱ्यांना मल्चिंगवर कोथिंबीर करणं शक्य नाही. आता तुम्ही डेमो दाखवला म्हणून तो मल्चिंगवर दिलेला आहे.
नाही, बरोबर.
तर रेग्युलरमध्ये जी क्वालिटी म्हणतो तर त्या क्वालिटीमध्ये काही चेंजेस होतील का, किंवा अशी सेम क्वालिटी शेतकऱ्यांनी जर केली तर येईल का?
हा हाताने हा प्रश्न साहेबांनी चांगला विचारला. हाताने पेरणं हे शेतकऱ्यांना पॉसिबल होत नाही. तर आपण काय करू शकतो, दाणा असतो, एक दाणा दोन दाणा असं हाताने आपण टोबू शकतो.
टोकू शकतो. हां,
टोकन पद्धतीने केल्यानंतर तुम्हाला 13 किलो लागेल. फक्त आपण एक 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 दाणा किंवा दोन दाणा जरी टोबले तरी शेतकरी पुरेसे, कारण की तो दाणा फेल जात नाही. दोन दाण्यापैकी एक दाणा तरी नक्की उगल. पण 99% असं आम्ही बघितलेलं आहे की दोघं दोघं दाणे उगवलेले आहेत.
आता तुम्ही सांगितलं की याला जर्मिनेशन चांगली, याला उगवण क्षमता चांगली आहे, मग जमिनीचा प्रकार ह्याला कसा पाहिजे?
हा हो. याला तुम्ही कमी पाण्याची जमीन, निचरा होणारी जमीन राहिली तरी चालेल, काळी जमीन राहिली तरी चालेल. हिला कुठल्याही प्रकारची जमीन चालते, कुठल्याही प्रकारच्या जमिनीमध्ये ही व्हरायटी येऊ शकते. हिला फक्त एक असं करायचं, टाकल्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी आपण गोल तणनाशक जे असतं ते तणनाशक तुम्ही मारू शकता. गोलचं प्रमाण 1:अर्धा घ्या, टरगाचं प्रमाण 1:2 घ्या, त्या हिशोबात तुम्ही त्यांना गोल वगैरे मारू शकता तणनाशक म्हणून.
आता शेतकऱ्यांसाठी 1 किलोची कॉस्टिंग किती जाते, किंवा एकरी शेतकऱ्याला जर कोथिंबीरचं बियाणं पेरायचं असेल किंवा टाकायचं असेल तर एकरी कॉस्टिंग किती याची?
एकरी कॉस्टिंग जरी पकडलं तर ही व्हरायटी शेतकऱ्यांसाठी आपण 400 रुपये किलोने देतोय. तर 14 किलो पकडल्यावर तरी
4 10 4000 आणि वरचे 1600 रुपये, म्हणजे थोडक्यात 5400 रुपयामध्ये प्रति एकर आपल्याला
हा पेरू शकतो.
कोथिंबीर आपण पेरू शकतो.
तेवढं त्यांना कॉस्टली त्याची व्हॅल्यू असते 5300 पर्यंत, 300-500 पर्यंत. आणि लोकल धना जर पकडला एक तुम्ही लूसमध्ये तर तो एकरी 120-130 रुपये किलो आहे, तर त्याची कॉस्टिंग पण जास्त जाते आणि त्याला उत्पन्न पण कमी असतं. मी असं ऐकलंय लोकल ओपी धन्याला तुम्ही जे लूज धना विकतात त्याला एक 200 ते 250 बंडल मिळतं, पण याला तुमचं 3 पटीने उत्पन्न जास्त आहे.
हा, तुम्ही आता किती सांगितलं होतं? एका किलोपासून किती ॲव्हरेज उत्पन्न सांगितलं होतं?
एका किलो असून 800 ते 900 बंडल साधारण शेतकरी घेऊ शकतो आणि चांगला शेतकरी असेल तर 1000 ते 1100 जोडी उत्पन्न घेऊ शकतो.
मग शेवट तुमचं मॅनेजमेंट, तुमचं फवारण्याचं व्यवस्थापन कसं आहे, खताचं व्यवस्थापन कसं आहे त्याच्यावरती?
खत वगैरे आता येथे आपण कुठल्याही प्रकारची फक्त खतं जे रेग्युलर खतं आपण टाकतो तेच खतं टाकलेले आहेत, तणनाशक मारलेलं आहे, त्यामुळे प्लॉट असा एक्सलंट बसलेला आहे. शेतकऱ्यांना खर्च करायची गरज नाहीये. फक्त एक ॲमिनो ॲसिड वगैरे जे काही फुलविक ॲसिड असतात ग्रोथ घेण्यासाठी तेवढं आपण त्याला रिकमेंड करू शकतो.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा कोथिंबीर उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला जर कोथिंबीरीची लागवड करायची असेल तर तुम्ही अशोका सीडचा हा 30 दिवसामध्ये येणारा वाण तुम्ही लावू शकता. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कंपनी प्रतिचा नंबर दिला आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. त्याचे काय तुमच्या मनामध्ये काही शंका असतील त्यांना ते फोनवर तुम्ही विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, कोथिंबीर लागवड असेल किंवा अदर सुद्धा काही तुमच्या मनामध्ये शंका असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.